नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज भरपूर दिवसांनी माझा चेहरा दिसत असेल. तर आज आहे गुढीपाडवा आणि मला काय घरी जायला भेटलं नाही. आता जातो कामावर. आज आहे <clears throat> रविवार, तर आज कॉलेजला सुट्टी आहे, गुढीपाडवा आहे म्हणून पण आणि आज रविवार आहे म्हणून पण. तर आता जातो आहे मी घरी आणि म्हणजे घरी नाही म्हणजे कामावर जातो आहे. आज आहे गुढीपाडवा, तर आज काय आपल्याला जायला भेटलं नाही घरी, म्हणून आता निघालो कामावर. घरातले शूट पण काही भेटले नाही, म्हणून आपला आजचा सण काय राहिला, पण तरी पण आपण घरातल्यांसोबत आहोत, हीच आपली चांगली गोष्ट आहे की एकटे नाही आहोत, घरासोबत आहोत तरी पण चालतंय. तर चला आता जाऊया कामावर. आणि आज थोडा थोडा जरा <coughs> माझे शब्द लडखडत आहेत. तर आज भरपूर दिवसांनी कॅमेऱ्यासमोर आलो आहे. आज एक 10 ते 15 दिवसांनी कॅमेऱ्यासमोर आलो म्हणून जरा शब्द लडखडत आहेत. तर चला आता जाऊया कामावर आणि भेटतो तुम्हाला मी डायरेक्ट बाजारामध्ये गेल्यावर, त्याच्या पुढे मग आपण कामावर जाऊ. चला. तर मित्रांनो बाजारामध्ये आहे आणि बाजार अजून सुरू झाले आत्ताच आणि आता जाते कामावर. तर चला थोडासा. तर मित्रांनो मी आलो आहे घरी जेवायला. सकाळी गेलो आज कामावर आणि आता जेवायला आलो आहे. तर चला मी आता जातो जेवायला आणि मग माझं सर्व आटपतो, जेवतो वगैरे आणि परत आपण जाताना भेटूया. तर चला जाऊया. तर मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे आणि आता निघालो परत कामावर आणि मग आता जाणार डायरेक्ट कामावर. परत आता भरपूर काम पडलं आहे. आलो जेवायला होतो. आज आहे गुढीपाडवा म्हणून जरा एकदम मस्त जेवण होतं. जेवण वगैरे झाले आणि आता निघालो, चला कामावर जाऊया आता. आणि मी आता डायरेक्ट बघू मधी शॉर्ट भेटले तर काढायला, नाही तर मग डायरेक्ट रात्रीच तुम्हाला भेटू. तर चला मी निघतो आता.
तर मित्रांनो, मी आलो आहे कामावरून. मी काही दिसत नसेल, माझा चेहरा थोडा मी काळोखात आहे. आता आलो आहे कामावरून, खूप दुपारनंतर एवढं काम होतं आज, माझी कंबर वगैरे खूप दुखते. आणि उद्या काय सोमवार, म्हणजे काय उद्या सुट्टीच. तर आज होता गुढीपाडवा, मला काय जायला भेटलं नाही म्हणून आज काय नॉर्मलच ब्लॉग पडला. तर चला मी आता जातो घरी, आता जाऊन जेवणार वगैरे आणि मग डायरेक्ट झोपणार. आज जाम कंटाळा आला आहे. उद्या पूर्ण दिवस सुट्टी आहे. उद्या दुपारनंतर गेलो तर चिपळूणला जाईन, जरा काम आहे म्हणून. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला मी भेटतो तुम्हाला उद्या. बाय.